नमस्कार, न्यूज 24 Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
भवानी भगवती मंदिर, शिवाजी चौक, गंगाखेड येथे संत रविदास महाराज जयंती साजरी करण्यात आली. श्री संत राष्ट्रसंत रविदास महाराज यांनी सामाजिक न्याय, समानता आणि भक्तीचा संदेश दिला. त्यांनी जातीव्यवस्थेच्या विरोधात आवाज उठवत मानवतेच्या कल्याणासाठी कार्य केले. त्यांच्या शिकवणी आजही लोकांना प्रेरित करतात, असे गंगाखेड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विजयकुमारजी वाघमारे साहेब यांनी प्रतिपादित केले. प्रतिवर्षी माघ मासामधील पौर्णिमेच्या दिवशी संपूर्ण भारतभर राष्ट्रसंत रविदास महाराज यांची जयंती साजरी केली जाते. या कार्यक्रमाचे संकल्पक श्री माधवराव चव्हाण साहेब होते, तर मार्गदर्शक माजी सरपंच नारायणराव घनवटे सर यांनी केले. यावेळी ज्येष्ठ रंगकर्मी आबा साळवे, सामाजिक कार्यकर्ते सकारामजी बोबडे पडेगावकर, सरपंच जयदेव मिसे, पत्रकार पिराजी कांबळे, डॉक्टर सचिन जोशी, माजी सैनिक कळपे काका, कैलास कांबळे, दत्ता टोंपे, बालाजी अवचार, विजयजी वानखेडे, प्रवीण भाऊ साळवे आदी प्रतिष्ठित व्यापारी व नागरिक या कार्यक्रमास उपस्थित होते. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच न्यूज 24 Parbhani Varta या चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.
आणि याचबरोबर आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.